नमस्कार. ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मशीनबाबत निवडणूक आयोगाकडून जनजागृती, शासकीय कर्मचाऱ्यांचे मशीनबाबत शंका निरसन. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे EVM, electronic voting machine आणि VVPAT, voter verified paper audit trail मशीनबाबत असलेल्या शंकांचे निरसन करण्यासाठी निवडणूक आयोगामार्फत शहादा येथे शासकीय कार्यालयात जनजागृती मोहीम राबवण्यास सुरुवात झाली आहे. त्याला कर्मचारी व अधिकारी यांनी चांगला प्रतिसाद दिला असून शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांनी यासंदर्भात माहिती दिली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत वापरण्यात येणाऱ्या ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनबाबत काही जणांकडून शंका व्यक्त करण्यात येतात. काही राजकीय पक्षांनी ईव्हीएम मशीनऐवजी मतदान पत्रिकेचा वापर करण्याचे आवाहन निवडणूक आयोगाकडे केले आहे. दरम्यान निवडणूक आयोगाने याबाबत मतदारांमध्ये जागृती करण्याचे काम सुरू केले आहे. विधानसभा मतदारसंघात ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मशीनच्या प्रात्यक्षिकाचे आयोजन केले आहे. तालुक्यात विविध गावातील मोबाईल व्हॅन फिरत आहे. मतदान केंद्रे, महाविद्यालये, सरकारी कार्यालये, शहादा नगर परिषद कार्यालय, शहादा न्यायालय ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनवर मतदानाचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात येत असून शासकीय कार्यालयात ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मशीनबाबत जागृती व्हावी यासाठी शासन स्तरावरून मोठ्या प्रमाणात जनजागृती केली जात आहे. यावेळी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश CS Datir, उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी, तहसीलदार दीपक गिरासे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी दिनेश शिनारे, प्रशासन अधिकारी दिलीप वसावे, नायब तहसीलदार विजय सावडे, पालिकेचे पारस गुजर, अनिल पारवे आदी उपस्थित होते. K10 News network, Shahada.